नमस्कार, रामकृष्ण हरी. dnyanraj संगीत क्लासेसच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक व्हिडिओ बनवत आहे, जे की यावर्षी नवीन शिकण्यासाठी ज्यांनी सुरुवात केलेली आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांना हार्मोनियमच्या विषयी काही माहिती नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. लक्ष देऊन सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहावा. ही जी हार्मोनियम आहे ही हार्मोनियम आहे 3.25 सप्तकाची, म्हणजेच या सापासून या सापर्यंत एक सप्तक, या सापासून या सापर्यंत एक सप्तक आणि या सापासून या सापर्यंत एक सप्तक. म्हणजेच ही पेटी जी आहे, ही हार्मोनियम जी आहे, ही 3.25 सप्तकाची हार्मोनियम आहे. तर या हार्मोनियममध्ये 3.25 सप्तक आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या. 3.25 सप्तकाचे हार्मोनियम तुमच्यासमोर आहे. तर या हार्मोनियममधील काही बटन विद्यार्थ्यांना समजत नाहीत की आपण कोणत्या पट्टीमध्ये गायचं आहे, आपण कोणत्या स्वरामध्ये गायचं आहे. तर काळी एकच्या विद्यार्थ्यांनी या सापासून या सापर्यंत गाण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजेच काळ्या बटनपैकी 1 2 3 4 5 सहाव्या बटनापासून सुरुवात करायची काळी एकच्या विद्यार्थ्यांनी. आणि काळी चारच्या विद्यार्थ्यांनी काळे बटन्स जे आहेत 1 2 3 4 या चौथ्या बटनापासून आपण सुरुवात करायची. तर काळी चारच्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवतोय, लक्ष देऊन ऐका. काळी चारच्या विद्यार्थ्यांसाठी सा कोणता आहे लक्ष द्या. सा रे ग मा प ध नी सा. हे आहेत काळी चारच्या विद्यार्थ्यांचे स्वर. आपण जेव्हा सुरुवातीला अलंकार शिकतो त्यामध्ये एकही कोमल स्वर आपण वापरत नाही, तीव्र स्वर वापरत नाही. सर्व स्वर हे शुद्ध स्वर आपण अलंकारामध्ये त्याचा वापर करतो. तर ते अलंकार दिलेले आहेत, त्या अलंकारापैकी ज्या बटनांनी अलंकार वाजवायचा आहे ते बटन तुमच्यासमोर वाजवून दाखवते. पुन्हा एकदा लक्षपूर्वक बघून घ्या. सा रे ग मा प ध नी सा सा नी ध प मा ग रे सा.
लक्ष द्यायचं आहे. हार्मोनियम वाजवत असताना शक्यतो खालच्या पट्टीला म्हणजेच जे पांढरे बटन आहेत त्या बटनांचा वापर करण्यासाठी फक्त या अंगठ्याचाच वापर करायचा आहे. शक्यतो अंगठ्यानेच खालचे बटणं वाजवावेत, वरचे बटन्स फक्त या दोन बोटांनी वाजवावेत. लक्ष द्या बघा इकडे. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. सोपं आहे. काही जण असं सा रे ग म प ध नि सा वाजवतात, सा रे ग म प ध नि सा, असं वाकडे तिकडे बोट न टाकता सरळ व्यवस्थित बोटं टाकण्याचा प्रयत्न करायचा. सोपं आहे, लक्ष द्या इकडे. या बोटाने सा वाजवला का रे पुढच्या बोटाने वाजवायचा, लगेच अंगठ्याने ग वाजवायचा, परत हात फ्री होतो, परत म या बोटाने वाजवायचा, प या बोटाने वाजवायचा, परत ध अंगठ्याने वाजवायचा, नीसाठी या बोटाचा वापर करून सासाठी या बोटाचा वापर करायचा. परत जसं आपण जाते वेळेस गेलो तसंच येते वेळेस यायचे. सा नि ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नि सा. आणि जोपर्यंत आपल्या बोटांमध्ये हे बटन्स बसत नाही तोपर्यंत हळूहळू प्रॅक्टिस करायची आणि ज्यावेळेस आपल्याला व्यवस्थित आपण वाजवू शकतो त्यावेळेस मात्र जोरात फास्ट वाजवण्याचा प्रयत्न करायचा. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रामकृष्ण हरी.